नवापूर निवडणुकीचा ज्वर वाढला, लगबग सुरू, 2 डिसेंबरला मतदान. अखेर नगरपालिका निवडणुकीचे वेळापत्रक जाहीर होताच शहरात राजकीय वातावरण तापले आहे. निवडणूक आयोगाने निश्चित केलेल्या तारखानुसार मतदान 2 डिसेंबर 2025 रोजी होणार असून निकाल 3 डिसेंबर 2025 रोजी हाती येतील. राजकीय पक्षांची लगबग सुरू झाली असून आता शहरात खरा रंग चढणार आहे. उमेदवारी अर्ज भरण्याची प्रक्रिया 10 नोव्हेंबरपासून सुरू होत आहे, ज्याची अंतिम तारीख 17 नोव्हेंबर आहे. यानंतर 21 नोव्हेंबर पर्यंत उमेदवारांना माघार घेता येईल. प्रशासनाने आचारसंहिता लागू केली असून मतदान EVM द्वारे होणार आहे. 7 नोव्हेंबर रोजी मतदार यादी प्रसिद्ध होईल. सर्व प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर नवापूर आपला नवा नगराध्यक्ष निवडण्यासाठी सज्ज झाले आहेत. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.